हे आहे हळद पीक. हळद पिकाला फूल येतं हे तुम्हाला माहिती आहे का? नाही तर थांबा, मी दाखवतो. माझ्या शेतामध्ये हळदीला अशा प्रकारे फूल आलेले आहे. हळदीला फूल येणे म्हणजे हळद या पिकाची किशोरवयीन अवस्था. हळदीला फूल आल्यापासून तिथून पुढे 3 महिन्यामध्ये हळद पीक हे तयार होते. हळद पीक शक्यतो दाखवत असताना फूल दाखवणे आज गरज आहे, कारण हळदीला फूल येतं हे अनेकांना माहीत नाही. पण हळदीला फूल येण्याचे कारण म्हणजे हळद ही किशोरवयीन झालेली आहे. आंबे हळदीमध्ये जर फूल आलं तर हळद ही दुसरीकडे लावली जाते, पण पिवळ्या आणि काळ्या हळदीमध्ये जर फूल आलं तर हळद ही किशोरवयीन झाली आहे असं समजलं जातं.